नमस्कार, मी उल्हास, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन आपल्या पुणे पिंपरी चिंचवडमध्ये नुकताच संपन्न झाला आणि त्या ठिकाणी त्यांनी जे विधान केलं ते म्हणजे कुंभमेळ्याच्या बाबतीत. ते काय म्हणाले आपण थोडक्यात पाहू.
त्या दिवशी एक ब- मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? तर मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीस ना? आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यात घेऊन आले, काय त्या छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
मित्रांनो, त्यांनी हे विधान केलं आणि सबंध महाराष्ट्रभर, भारतभर आणि विदेशात सुद्धा या विधानाबद्दल मत मतांतरे येऊ लागली. मग त्यात राम कदम असतील भाजपाचे, त्याचबरोबर तुषार भोसले धार्मिक विषयातले, त्याचबरोबर ती चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा अन्य अजून काही भाजप आणि धर्माचा पोकळ अभिमान बाळगणारे लोक असतील, या सर्वांनी कडाडून विरोध राज ठाकरे साहेबांच्या कुंभमेळ्याच्या वक्तव्यावरती केला. परंतु कुंभमेळ्यातलं पाणी हे आरोग्यासाठी हानिकारक आहे या शास्त्रीय विवेचनाची चर्चा मात्र खूप कमी लोकांनी केली. धर्म म्हटलं का आपण अंधश्रद्धाळू बनतो, डोळे झाकून घेतो, आपण आपल्या बुद्धीच्या माध्यमातून विचारच करत नाही. धर्म म्हटलं की आपण आपली सगळी सूदबूद घालून टाकतो आणि समोरच्याच व्यक्तीचं डोक्यात घेतो, आपल्या डोक्याने त्याची चिकित्सा किंवा समीक्षा करत नाही. राज ठाकरे साहेब जे बोलले ते शास्त्रीयदृष्ट्या बरोबर आहे, कारण त्या पाण्यामध्ये अनेक कचरा तर होताच, केमिकल तर होताच, पण त्याचबरोबर मानवी विष्ठ्यातले बॅक्टेरिया सर्वात जास्त होते की ज्यामुळे हानिकारक गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या होत्या, त्यामुळे ते पाणी अशुद्ध होतं असं त्यांचं प्रामाणिक मत होतं. त्यांची कुणावरती टीका करण्याची भूमिका नव्हती. त्यांनी हे पण आवर्जून सांगितलं की कोरोना नुकताच दोन वर्षापूर्वी येऊन गेलेला आहे, अजून तशाच पद्धतीने जर पुढे गोष्टी होत असतील आणि जर इतिहासातून जर आपण चुका सुधारत नसू तर पुढे येणारे जे काही अनर्थ आहेत किंवा अडचणी आहेत त्याची अवस्था काय होऊ शकते याचं एक चिंतन किंवा आत्मभान आपल्याला ठाकरे साहेबांनी करून दिलेलं आहे.
आता ती ठाकरे शैली आहे, त्या शैलीमध्ये ते म्हणाले की कुंभमेळ्यातलं पाणी जे बाळा नांदगावकर यांचे यांनी जे त्यांना आणून दिलेलं होतं ते त्यांनी प्राशन करायला विरोध केला, त्या पाण्याला नाकारले. हा विचार या देशातल्या आपल्या धर्मातल्या ज्या काही परंपरा आहेत, रूढी आहेत आणि अंधश्रद्धेशी निगडीत आहेत, या सगळ्या व्यवस्थेला त्यांचा हा विचार, त्यांच्या भाषणातला हा विचार एक एक नाकारतो आहे की या आता आपण परंपरा बदलूयात, आपण आता या अंधश्रद्धेतून बाहेर येऊयात, आपलं डोकं आपल्याच खांद्यावरती ठेवूयात आणि ते ठिकाणावरती ठेवूयात. हा विचार या महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारा वाटतो आहे. अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या बुद्धिजीवी वर्गामध्ये होऊ लागलेली आहे. राज ठाकरे साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हे दोघंही प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू आहेत आणि त्यांच्या विचाराचे प्रसारक आहेत. प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचाराने महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी सामाजिक क्रांती झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेनं प्रबोधनकार ठाकरे यांनी विज्ञाननिष्ठ विचार त्यांच्या पुस्तकातून, त्यांच्या लेखनातून, त्यांच्या वाणीतून मांडलेले दिसून येतात. आणि हेच विचार बाळासाहेब ठाकरेंमध्ये पण होते. कालांतराने काही थोडेफार बदल झाले, त्यामुळे तशा पद्धतीची एक महाराष्ट्रात राजकीय व्यवस्था आपल्याला दिसून आली. परंतु आज आपल्याला या राज ठाकरे साहेबांच्या या वक्तव्याचा वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर त्यांचं वक्तव्य चुकीचं नाही असं एकंदरीत महाराष्ट्रातल्याच नव्हे तर तमाम देशातल्या जाणकार लोकांना वाटत आहे. आणि म्हणून मित्रांनो, या संदर्भामध्ये काही लोक म्हणत आहेत की आता महानगरपालिकेची निवडणूक येते, त्याच्यावर त्यांचा त्यांना मतं मिळणार नाहीये, ते बाजूला पळतील, पुन्हा एकदा ते अपयशी होतील, अशा पद्धतीची चर्चा होते. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती फक्त मतासाठीच किंवा स्वतःच्या स्वार्थासाठीच गोडगोड बोलणं किंवा तुम्हाला जे हवं तेच स्टेटमेंट करणं असा विचार या राज ठाकरे साहेबांचा कालच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अजिबात दिसून येत नाहीये. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी मांडावासा वाटतो की जो मुद्दा महत्त्वाचा आहे की त्यांच्या या व्याख्यानामध्ये एकोणीस मिनिटाच्या या विचारामध्ये फक्त हाच मुद्दा मीडियाने पण का धरून ठेवला? म्हणजे जर धर्माच्या विरोधात किंवा धर्माबद्दल आपले प्रामाणिक आणि परखड विचार व्यक्त करायचे नाही आहेत का? का आपण फक्त फक्त गोडच बोलत राहायचं? नेमकं महाराष्ट्राने काय करायचं? चिकित्सा करू नये का? समीक्षा करू नये का? एखाद्या धर्माबद्दल स्वतःचे मत प्रखरपणे मांडू नये का? म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सध्या दोन हजार चौदा पासून बदललेल्या आहेत. आणि अशा वातावरणामध्ये की जिथं राम मंदिराचं बांधकाम अपूर्ण असताना सुद्धा राम मंदिराच्या मूर्तीची प्रतिस्थापना त्या ठिकाणी झाली, त्याचबरोबर वीस हजार कोटी रुपये खर्च करून कुंभमेळ्यामध्ये त्या उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजमध्ये तो मोठा इव्हेंट्स म्हटलं तेव्हा वावगं ठरणार नाही भरवला. कित्येक लोक या भावनेच्या या श्रद्धेच्या आहारी गेले आणि कित्येक लोक चिरडून त्या ठिकाणी मेले गेले. त्याची आजपर्यंत नोंद किती मेले किती जिवंत राहिले याची केली गेली नाहीये. कित्येक जण त्या गंगेमध्ये वेगळ्या पद्धतीचे विधी करत होते, त्याच्यामुळे ते पाणी दूषित होतं. याचा या धर्मामध्ये किंवा याचा कोणीही तिथे आलेल्या भाविकांनी विचार केला नाही आहे. त्याचा परिणाम भविष्यात जर झाला आणि काय एखादी रोगराई आली तर त्याला जबाबदार कोण आहे याचं हे गांभीर्य आजच्या जनतेनं आधुनिक पद्धतीने घ्यावं, अशाच पद्धतीची विचार मांडणी राज ठाकरे साहेबांची होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जो विचार महत्त्वाचा मांडला की राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांचा यांच्या कर्तृत्वाचा विचार करून त्यांनी स्वतःच्या मुलाला मुघलांच्या विरोधात बंड करून पेटून उठवलं आणि स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी स्वतःच्या पतीला सुद्धा या अराजकतेच्या विरोधात, अत्याचाराच्या विरोधात उभा केलं, बंड करायला लावलं आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक स्वराज्य नावाची स्वतःची एक स्वराज्य नावाची रचना निर्माण झाली. स्वराज्य आपल्याला स्वतःचं निर्माण झालं की ज्याद्वारे आपण आपल्या महाराष्ट्रातून नव्हे तर दिल्लीपर्यंत मराठी झेंडा आपण फडकवला आणि इथं क्रांतीचं स्फुल्लिंग निर्माण झालं. इतिहासामध्ये जर बघितलं तर राज ठाकरे असे म्हणतात की महाराष्ट्रातल्या स्त्रिया सर्वात जास्त शूरवीर आणि आधुनिक आहेत आणि म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या नावाने महिला दिन साजरा झाला पाहिजे अशी विचारधारा त्यांनी त्या भाषणात मांडली. परंतु हा मुद्दा मात्र एवढा काय विचारात घेतला गेला नाहीये, तेवढा कुंभमेळ्याचा विचार डोक्यासमोर मीडियाने ठेवायला भाग पाडलं. तर ही फार मोठी शोकांतिका असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथं धर्माच्या नावाने, देवाच्या नावाने काही केलं जात आहे. इथं बी जे पीच्या माध्यमातून वेगवेगळे धार्मिक स्तोम, वेगवेगळ्या धर्म संस्कृतीचे वेगवेगळे मोठमोठे इव्हेंट्स भरून लोकांना आम्हीच आम्हीच हिंदू धर्माचे पाईक आहोत किंवा आम्हीच या धर्माचं रक्षण करू शकतो, नाहीतर भारतामध्ये किंवा आपल्या हिंदुस्थानचे अनेक तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीची एक चुकीचा नॅरेटिव्ह सेट करून जनतेला कुठंतरी धार्मिक बाबतीमध्ये गुंडाळून मतासाठी फक्त उपयोग करत चाललेला आहे. यांचं हिंदुत्व हे एक खोटं आहे किंवा नॅरेटिव्ह आहे असं उद्धव ठाकरे साहेब अनेक वेळा बोललेले आहेत. म्हणजेच काय तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण फक्त स्तुतीपाठक व्हायचं का, की आपण फक्त जे चुकीचं आहे त्याचंच समर्थन करत बसायचं का, आपण भारतीय जनता पार्टी धर्मचिकित्सा यावरती बोलायचं नाही का? राज ठाकरे साहेबांनी जो महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की महिला दिन हा राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या नावाने संपन्न व्हायला पाहिजे आहे, तो मुद्दा मला वाटतं अतिशय महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा या क्रांतिकारी विचाराला मी प्रणाम करतो आणि राज ठाकरे साहेबांच्या क्रांतिकारी विचाराचं मी खरंच मनापासून स्वागत करतो, कारण या विचाराची गरज आज महाराष्ट्रातल्या विज्ञानवादी लोकांना आहे किंवा काहीतरी क्रांतिकार्य करायचं आहे असं समजून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे काही लोक कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या विचाराची गरज आहे. आपण जर फक्त स्तुतीपाठकच व्हायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये फक्त एकच वर्ग मोठा होऊ शकतो, तो देवाच्या धर्माच्या नावाने, तो म्हणजे भाजप. आणि या वर्गाला किंवा या विचारधारेला आपल्याला जर बाजूला सारायचं असेल तर आपल्याला या प्रबोधनकार ठाकरे साहेबांच्या विचाराची गरज ठाकरे शैलीतून नक्कीच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. धन्यवाद. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.